नमस्कार. प्रसादासाठी शिरा बघा, फक्त एक ते 1.5 चमच्यामध्ये मस्त असा लुसलुशीत खमंग शिरा बनवला आहे. छोट्या आकाराची वाटीभर रवा भाजून घेतला थोडासा आणि नंतर मग हे बघा चमचाभर तूप घालणार आहे. तर चमचा पूर्ण भरला नव्हता म्हणून आणखीन थोडंसं घालणार आहे. गावाकडचं तूप आहे एकदम खमंग. जर एवढूसा शिरा जरी बनवत असेल तर चार घरामध्ये घमघमाट सुटतो. काहीच टाकत नाही मी त्याच्यामध्ये, दुसरं काहीच घालत नाही, फक्त तुपावर भाजून शिरा करते नेहमी. शक्यतो आमच्या घरात जास्त कोणी शिरा खात नाही, पण जेव्हा पण करते बाकी काही घालत नाही, फक्त चिमूटभर वेलची पूड घालते बस, दुसरं काहीच नाही. तर एका साईडला दूध तापायला ठेवलं. तुम्ही पाण्याचा करा किंवा दुधाचा करा, खूप छान होतो. तर रवा जाडसरच होता. आता तुम्ही म्हणाल आम्हाला का शिरा बनवता येत नाही का, पण खरंच न काही घालता खूप छान होतो. तर वाटीभरच्या आकारानेच त्या वाटीने घेतलं होतं तेवढंच दूध घातलं. तुम्ही पाणी पण घालू शकता, असं काही नाही, छान होतो. तर नैवेद्यासाठी आहे म्हणून दूध घातलं. मिक्स करून घेऊन हे बघा थोडीशी 2-2.5 चमचे साखर घातली आणि मिक्स करून घेतलं. जसं आपला सत्यनारायणचा प्रसाद होतो त्याचप्रमाणे झाला आहे एकदम. तर थोडीशी वाफ काढून घेऊन परत एकदा मिक्स करून इलायची पावडर घालणार आहे. शेवटी घातल्याच्या नंतर काय होतो, तो सुगंध तसाच कायम राहतो, कारण वाफ आपण दुधामध्ये घातल्यावर वाफ निघून जाते, थोडासा स्वाद निघून जाईल असं वाटतं, निघत तर नाही, पण शेवटी घातलं की मग ते तसंच टिकून राहतं. तर मस्त असं झालं आहे शिरा तयार. तर सकाळी बारस म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी बारशी सोडायला सकाळी सकाळी मुलं शाळेत जातात, कॉलेजला जातात, मग देवपूजा सगळं गोडधोड पुरणपोळी, आमच्या साईडला पुरणपोळीच करतात, पण एकदम 7:30 7:45 वाजता कसं होईल म्हणून मी असं शिरा केला. त्या लोकांना नैवेद्य दाखवलं आणि त्यांना थोडं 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 प्रसादासाठी म्हणजे असं नैवेद्य म्हटलं थोडंसं खा आणि चहा पाणी बिस्किटं काहीतरी खाऊन जावा. उपवास सोडण्यासाठी थोडासाच केला होता शिरा, तर खूप छान झाला.
देवाला अगोदर नैवेद्य दाखवलं, तुळशीपत्र वगैरे करून पाणी फिरवून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडं थोडं मुलांना दिलं. उपवास सगळ्यांचाच उपवास होता घरात चौघांचा पण. मग सकाळी सकाळी सगळंच होणार नाही, मी नंतर पुरणपोळ्यासुद्धा करणार आहे, पण एवढ्या सकाळी होणार नाही, 8-8:30पर्यंत. मग हे असं मस्त नैवेद्य दाखवून घेतलं आणि उपवास सोडायला आपण चहा बिस्किट काय पण खायला मोकळे. तर चला, बार्शी एकादशीचा, आषाढी एकादशीचा उपवास तर आता सुटला आहे आणि आपलं नैवेद्य शिरा तयार झाला आहे. मी बनवलेलं तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.